नमस्कार, ShareMarket Marathi या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. आज सर्वप्रथम इंग्रजी नवीन वर्षाच्या आपल्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. हे नवीन वर्ष आपल्या सर्वांना आनंदाचं, सुखसमाधानाचं, भरभराटीचं तसंच शेअर मार्केटमधील उत्तुंग यशाचं जावो हीच माझी ईश्वरचरणी प्रार्थना. या नवीन वर्षात आपण अनेक नवीन नवीन उपक्रम राबवणार आहोत, मात्र येणाऱ्या काळामध्ये त्याविषयी अधिक माहिती सांगितली जाईल. त्यामुळे आपण आपल्या ह्या चॅनलला बघत राहा. रोज येणाऱ्या व्हिडिओमध्ये तुम्हाला काही ना काहीतरी नवीन माहिती नक्कीच मिळणार आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण मंगळवार दिनांक 2 जानेवारी 2024 साठीचं इंडेक्स व स्टॉकचं विश्लेषण करणार आहोत. मात्र या व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी आपल्या सर्वांना एक नवीन सूचना आहे, ती म्हणजे या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आपण ShareMarket मराठीच्या व्हॉट्सअप, टेलिग्राम आणि फेसबुक ग्रुपच्या लिंक दिलेल्या आहेत, तुम्ही ते ग्रुप जॉईन करू शकता. त्याचसोबत आपण तिथे ShareMarket मराठीच्या वेबसाईटची लिंक सुद्धा उपलब्ध करून दिलेली आहे, आपण आपल्या वेबसाईटला अवश्य भेट द्या. या महत्त्वाच्या सूचनेनंतर आता आपण आपल्या मूळ विषयाकडे परत येऊया आणि आज सोमवारी मार्केटमध्ये कशा प्रकारे मुवमेंट झाली व उद्या मंगळवारी कशा प्रकारे होऊ शकते याचं विश्लेषण करण्यासाठी डायरेक्टली जाऊया चार्टवर. आणि इथे मी निफ्टीचा 15 मिनिटाचा चार्ट ओपन केलेला आहे. आज निफ्टीचा चार्ट पहिल्यांदा ओपन केलाय याचं एक महत्त्वाचं कारण आहे, ते आता विश्लेषण करताना तुमच्या लक्षात येईल. आज तुम्ही बघू शकता आपल्याला फ्लॅट किंवा थोडंसं गॅप अप ओपनिंग बघायला मिळालं. ओपनिंग नंतर थोडंसं सेलिंग आलं, मात्र तुम्ही बघू शकताय की मागचे 3 दिवस आपल्याला ह्या लेवललाच सपोर्ट घेतला जातोय आणि म्हणून मी आज तुम्हाला इम्पॉर्टंट लेवल काढताना ती अगदी 28 तारखेच्या लो पासून ती काढलेली आहे. म्हणजे तुमच्या लक्षात येईल की हा जो सपोर्ट आहे हा मागचे 3 दिवस म्हणजे अगदी 28 तारीख, 29 तारीख आणि अगदी आज सुद्धा 1 जानेवारीला सुद्धा आपल्याला हाच सपोर्ट म्हणून काम करताना बघायला मिळाला. त्यामुळे खालच्या बाजूला आपण हीच इम्पॉर्टंट लेवल म्हणून आपण ठेवणार आहोत. ही लेवल कोणती आहे? 21,675 ची लेवल आहे. 21,675 ही खालच्या बाजूची आपली इम्पॉर्टंट लेवल आहे. वरच्या बाजूला जर तुम्ही बघितलं तर आपल्याला इथून ही जी लेवल होती इथे आपल्याला एकदा आज दिवसभरामध्ये ओपनिंग नंतर काय झालं, एकदा सेलिंग झालं आणि नंतर आपण टप्प्याटप्प्यानं मार्केटमध्ये जर बघितलं तर आपण हळूहळू वर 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 जात गेलो. आज एक नवीन लाईफ टाईम हाय पण बनवला आणि त्याच्यानंतर आपल्याला काय झालं, मार्केटमध्ये एकदा आपण शेवटच्या अर्ध्या तासामध्ये एकदम जोरदार सेलिंग आपल्याला बघायला मिळालं. त्यामुळे आपण असं म्हणू शकतो की वरच्या बाजूला 21,800 ही आपल्याला रेझिस्टन्स लेवल आहे. त्यामुळे मी इथे काय केलंय, खालच्या बाजूला बघितलं तर 21,675, वरच्या बाजूला बघितलं तर 21,800 अशा दोन इम्पॉर्टंट लेवल आपण काढलेले आहेत. आता तुमच्या लक्षात आलंच असेल की ह्याच्यामध्ये डिफरन्स जो आहे ह्या दोन लेवलमध्ये हा 100 पॉईंटपेक्षा जास्तचा डिफरन्स आहे. त्यामुळे आपण इथे काय केलंय, 21,739च्या आसपास एक सेंटर लाईन काढली आहे. आणि आजचं क्लोजिंग जर तुम्ही बघितलं, दिसताना चार्टवर आपल्याला इथे क्लोजिंग आलेलं दिसतंय 21,689, मात्र जर ॲक्च्युअल ॲडजस्टेड क्लोजिंग बघितलं तर 21,741च्या आसपास, म्हणजे ह्या लेवलच्या आसपासच आपल्याला क्लोजिंग आलेलं दिसतंय. तर बरोबर ह्या ज्या दोन लेवल आहेत ज्याच्यामध्ये मागचे 3 दिवस मार्केट आपल्याला वर आणि खाली जाताना बघायला मिळतंय, साईडवेज होताना बघायला मिळतंय, आपण आज त्याच्याबरोबर मधोमध क्लोज झालोय. म्हणजे आपल्याला काय लक्षात येतंय, आपल्याला हे लक्षात येतंय की दोन्हीकडे जाण्याची शक्यता 50-50% आहे. मात्र त्याचबरोबर हे जे आज सेलिंग आलं शेवटच्या अर्ध्या तासामध्ये, हे थोडंसं आपल्याला चिंता वाढवणार आहे. कारण तुम्ही जर इथे बघितलं तर तुमच्या लक्षात येईल ह्या इथे एकदा, इथे दोनदा, इथे बघायला गेलात तर तिसऱ्या वेळा, इथे बघायला गेलात तर चौथ्या वेळा आणि इथे बघायला गेलात तर 5 वेळा ही लेवल सपोर्टसाठी टेस्ट झालेली आहे. जेव्हा एखाद्या लेवलवर अनेक वेळा आघात होतात, म्हणजे इथे येऊन सपोर्ट घेऊन वर जातं, परत सपोर्ट घेऊन वर जातं, तेव्हा ती लेवल हळूहळू वीक होत जात असते. आणि त्याच्यामुळे उद्या जर इथे कुठेही फ्लॅट ओपन झालं, म्हणजे ह्याच्या आसपास फ्लॅट ओपन झालं किंवा थोडंसं गॅप डाऊन ओपन झालं, तर काय होऊ शकतं, खालच्या दिशेने येत असेल आणि 21,675 ही लेवल ब्रेक होत असेल तर मग आपल्याला थोडंसं सावध राहावं लागणार आहे. कारण मग खालच्या दिशेनं एक मोठी मुवमेंट आपल्याला बघायला मिळू शकते. मागचे बरेच दिवस आपल्याला जी प्राइस म्हणजे प्रॉफिट बुकिंग बघायला पाहिजे होतं, तशी प्राइस ॲक्शन जी बघायची होती ती कदाचित आता आपल्याला येणाऱ्या काळामध्ये बघायला मिळू शकते. जर इथून ब्रेकडाऊन झालं तर खाली 21,625, 21,575, 21,525 अशी तीन लेवल आपल्याला खालच्या दिशेनं येऊ शकतात. <coughs> मात्र इथे जर फ्लॅट ओपन झालं किंवा गॅप अप ओपन झालं आणि वरच टिकलं, ह्या 21,000 म्हणजे ही सेंटर लाईन जी आहे ह्याच्या वरच टिकत असेल तर, आणि पुन्हा वर जात असताना 21,800 ही लेवल जर ब्रेक करत असेल तर मात्र काय होऊ शकतं, तुम्ही बघू शकता एकदा आपण 21,800 ला टच केलो, खाली आलोय, दुसऱ्यांदा टच केलं, थोडंसं वर जाण्याचा प्रयत्न केला, खाली आलं, तिसऱ्यांदा हे केलं तर सध्या बुलिश ट्रेंड आहे. आणि आपल्याला असं लक्षात आलंय की आपण वर जात असताना आता मागचे 3 दिवस एका रेंजमध्ये अडकलेले आहोत. वर आल्यावर जर आपण एका रेंजमध्ये अडकलेले असू तर इथून वर जाण्याची शक्यता जास्त असते. अर्थात हे झालं आपल्याला आजपर्यंतचा अनुभव, पण आता आपल्याला काय दिसतंय, शेवटी इथे खूप मोठं सेलिंग पण दिसतंय. त्यामुळे आपण असं नाही म्हणणार की वर जाण्याची शक्यता 60% आहे, खाली येण्याची शक्यता 30% आहे, 10% शक्यताच आपल्याला साईडवेज होण्याची आहे. आता आपल्याला उलटं म्हणावं लागेल, 60% शक्यता खाली येण्याची आहे, 30% शक्यता वर जाण्याची आहे आणि 10% शक्यता पुन्हा ह्याच रेंजमध्ये साईडवेज होण्याची आहे. तर ह्या पद्धतीनं आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. तर हे झालं खाली येत असताना. जर समजा काही कारणामुळे ही 30% शक्यता जर आपल्याला सत्य झाली तर काय होऊ शकतं, मग 21,800च्या वर गेल्यानंतर 21,850, 21,900, 21,950 अशी तीन टार्गेट येऊ शकतात. ही गोष्ट सुद्धा आपल्याला लक्षात ठेवायची आहे. थोडक्यात हा जो झोन आहे 21,675 ते 21,800 हा आपल्याला तसं बघायला गेलं तर नो Trading झोन आहे, किंवा तुम्हाला अगदी टाईट स्टॉप लॉस लावून जर तुम्हाला ट्रेड करता येत असेल किंवा त्याचं तशा पद्धतीनं विश्लेषण करता येत असेल तर छोट्या छोट्या टार्गेटसाठीच आपण इथे प्रॅक्टिस करू शकतो. मात्र अन्यथा ह्या एरियाच्या जोपर्यंत बाहेर ब्रेकआउट येत नाही आणि तो टिकत नाही तोपर्यंत आपल्याला दिशा कळणार नाही आणि दिशा कळाल्याशिवाय आपल्याला मुवमेंट किंवा ती कॅप्चर करता येणार नाही. त्यामुळे वाट बघितलेलीच योग्य राहील असं मला वाटतंय. मात्र खाली जाण्याची शक्यता एकूण ज्या पद्धतीने हे सेलिंग आलंय ते बघताना आपल्याला वाटतीये. तर हे झालं निफ्टीचं अनालिसिस. आता आपण थोडंसं पुढे जाऊया आणि उद्या ज्या इंडेक्सचा आपल्याला एक्सपायरी आहे त्या इंडेक्सचं आपण काय करायला, त्या इंडेक्सचं आता विश्लेषण करायला सुरुवात करूया. तुम्हाला माहिती आहे की उद्या मंगळवार असल्यामुळे फिन निफ्टीची एक्सपायरी आहे. फिन निफ्टीमध्ये जर तुम्ही बघितलं तर तुम्हाला एक गोष्ट लक्षात येईल की हळूहळू हळू फिन निफ्टी आपल्याला हळूहळू खालच्या दिशेनं जाताना दिसतेय. तुम्ही जर इथूनही बघत गेलात तरी तुम्हाला लक्षात येईल, म्हणजे एका चॅनलमध्ये हळूहळू खाली येताना आपल्याला दिसते. मग अशा वेळेला आपल्याला काय होईल, आता जे सेलिंग आलंय ह्याच्यामध्ये सुद्धा तुम्ही लक्षात घ्या की सेलिंग ह्या आसपास आलं होतं, म्हणजे इथपर्यंत पोहोचल्यानंतर आलं होतं, क्लोजिंग इथे आलेलं दिसतंय, पण प्रत्यक्षात क्लोजिंग जे आहे ते 457च्या आसपास आहे, म्हणजे ह्या लेवलच्या आसपास थोडंसं खाली आहे. ही जी सेंट्रल लाईन काढली आहे त्याच्या थोडंसं खाली आहे, म्हणजे ही शेवटची कॅन्डल आपल्या दृष्टीनं अस्तित्वात नाही आहे असं लक्षात घेऊन आपल्याला इथे क्लोजिंग आलंय हे लक्षात ठेवलं पाहिजे. खालच्या बाजूला आपण काय केलं, इम्पॉर्टंट लेवल म्हणून आजचा जो डे लो होता तो घेतलाय 21,375चा. वरच्या बाजूला आपण काय केलंय, हा जो हाय बनला होता आजच्या दिवसभरातला तो आपण इम्पॉर्टंट लेवल म्हणून घेतलाय 21,550च्या जवळपास. आता इथे पण तीच गोष्ट लक्षात ठेवायची आहे. मधोमध आपण इथे हे झालोय, पण इथे आपल्याला जो ट्रेंड दिसतोय हा ट्रेंड खालच्या बाजूला दिसतोय. निफ्टीमध्ये आपल्याला साईडवेज झालेलं दिसत होतं, इथे हळूहळू हळू आपण खाली येताना दिसतोय. मग जर अशा वेळेला 21,375च्या खाली टिकत असेल फिन निफ्टी तर मग आपल्याला 21,325, 21,275, 21,225 अशी तीन टार्गेट खालच्या दिशेनं बघायला मिळू शकतात. आता अर्थात हे झालं खालच्या बाजूने जात असेल, ज्याची शक्यता आपल्याला 60% वाटतेय.
30% शक्यता वर जाण्याची सुद्धा आहे. आणि वर जात असेल, समजा इथेच क्लोजिंग झालेलं आहे, ह्याच्या जवळपास थोडंसं गॅप अप ओपन झालं, वर टिकलं, तर काय होऊ शकतं? तर आपल्याला एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे की जर 21,550 ही लेवल पुन्हा वरच्या दिशेनं ब्रेक झाली तर मग 21,600, 21,650 आणि 21,700 अशी तीन टार्गेट आपल्याला वरच्या दिशेनं बघायला मिळू शकतात. गॅप डाऊन जर ओपन झालं तर एक गोष्ट लक्षात ठेवा की ऑलरेडी आज खूप सेलिंग झालेलं आहे. म्हणजे आपण बघू शकतो की मागच्या 2 दिवसाची रेंज जवळजवळ ह्या अर्ध्या तासातच ट्रेड झालेली आहे. अशा वेळेला जर गॅप डाऊन ओपन झालं तर काय होईल, पहिल्यांदा एकदा बाउन्स येऊ शकतो, ही गोष्ट लक्षात ठेवा. बाउन्स येईल आणि त्याच्यानंतर जर कंटिन्यू होत असेल आणि ओपनिंगचा जो लो असेल तो जर मग ब्रेक होत असेल मग आपल्याला एक मोठी मुवमेंट खालच्या दिशेनं बघायला मिळू शकते. तर त्यामुळे गॅप डाऊन ओपन झालं तर ओपनिंग नंतर लगेच सेल करायचं नाही, कारण काय होईल तुम्हाला मग आधी तो घाबरवेल, तुमचा स्टॉप लॉस हिट करेल आणि मग खाली जाण्याची शक्यता जास्त असणार आहे. त्यामुळे गॅप डाऊन ओपन झालं तर थोडा वेळ थांबावं लागेल, ही गोष्ट लक्षात घ्यायची आहे. तर हे झालं फिन निफ्टीचं अनालिसिस. आता आपण काय करूया, बँक निफ्टीचं सुद्धा थोडक्यात अनालिसिस बघूया. तर त्याच्यासाठी मी इथे बँक निफ्टीचा चार्ट ओपन करतोय. तर बँक निफ्टीचा चार्ट आपण इथे ओपन केलेला आहे. बँक निफ्टीमध्ये सुद्धा फिन निफ्टी प्रमाणेच तुम्हाला दिसतंय, त्यामुळे मी आता काय करतो त्याचं जास्त डिटेलमध्ये सांगत बसत नाही. तुम्ही ज्या पद्धतीनं फिन निफ्टीचं मी विश्लेषण सांगितलं की इथे सुद्धा आपण खालच्या दिशेनं जातोय असंच चित्र आहे आणि असं चित्र असताना क्लोजिंग ह्या मधल्या लेवलच्या जवळपास झालेलं आहे आणि त्यामुळे आपल्याला ज्या पद्धतीनं फिन निफ्टीचं विश्लेषण सांगितलं त्याच पद्धतीनं बँक निफ्टीचं पण विश्लेषण करायचं आहे, ही गोष्ट लक्षात घ्या. तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही बँक निफ्टीचा स्क्रीनशॉट काढून घेऊ शकता. तर हे झालं बँक निफ्टीचं विश्लेषण. आता आपण पुढे जाऊया आणि निफ्टी मिड कॅप सिलेक्ट याचा चार्ट मी तुम्हाला दाखवतो, ज्या चार्टचा तुम्ही पाहिजे असेल तर स्क्रीनशॉट काढून घेऊ शकता. मी तुम्हाला इथे चार्ट दाखवतोय. तर हा झाला निफ्टी मिड कॅप सिलेक्ट या इंडेक्सचा चार्ट, ज्याचा तुम्हाला पाहिजे असेल तर स्क्रीनशॉट काढून घेऊ शकता. तर हे झालं इंडेक्सचं अनालिसिस. आता आपण थोडंसं पुढे जाणार आहोत आणि स्टॉकचं अनालिसिस करायला सुरुवात करणार आहोत. तर आपल्याला त्याच्यासाठी पुन्हा एकदा चार्टवर जायचं आहे. सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला जी टाइमची फ्रेम आहे आपण कॅन्डलस्टिक पॅटर्नसाठी वापरतो, तर ते आपण एक तास एक दिवसाची करायची आहे. त्यानंतर मी तुम्हाला तुमच्यासाठी काढलेले जे स्टॉक आहेत ते दाखवायला सुरुवात करतो. सगळ्यात पहिल्यांदा जो मी स्टॉक घेतलाय हा आहे LIC housing finance. LIC housing फायनान्समध्ये आपल्याला आता काय झालंय, एन शेप म्हणा, डब्ल्यू शेप, डब्ल्यू शेपचं आधीच झालं होतं, आता एन शेपचं ब्रेकआउट झालंय. तुम्ही इथे बघू शकता इथून खाली आला, इथून वर गेला, इथून परत खाली आला आणि डब्ल्यू शेप झालं. आपण हे ब्रेकआउट झालं त्यावेळेला पण मी तुम्हाला दाखवलेला होता हा स्टॉक. तर आता इथून पुढे जात असताना परत एन शेपचं ब्रेकआउट झालंय. एन शेपचं ब्रेकआउट कसं झालंय, तर इथून ब्रेकआउट आलं, इथपर्यंत हाय बनला, पुन्हा एक प्रॉफिट बुकिंग आलं आणि परत वर जात असताना इथे एन पॅटर्न तयार झाला आणि त्याचं ब्रेकआउट आलं. आता काय होईल, कदाचित थोडंसं वर जाईल, मार्केट निगेटिव्ह झालं तर थोडंसं लेवल टेस्ट करायला खाली पण येईल आणि मग त्यानंतर वर जातं का खाली येतं ह्याच्यावर मग पुढचा सर्व खेळ अवलंबून असेल. मात्र एन पॅटर्नचं ब्रेकआउट तर आत्ता मिळालेलं आहे, सस्टेन होतंय का का ब्रेकआउट फेल होतंय त्याच्यावर मग पुढचा ट्रेड सगळा अवलंबून असेल. तर त्या दृष्टीनं आपल्याला आता येणाऱ्या दिवसामध्ये किंवा येणाऱ्या आठवड्यामध्ये आपल्याला LIC housing फायनान्सवर लक्ष ठेवायचं. लगेच मोठा ट्रेड मिळेल अशी कुठल्याही आपल्या या स्टॉकमध्ये अपेक्षा ठेवायची नाही आहे. आपल्याला एक ट्रिगर मिळालेला आहे, ट्रिगर नंतर संधी कधी मिळते याची आपल्याला वाट बघायची आहे. त्यानंतर पुढचा स्टॉक आहे तो आहे PFCचा. PFC अतिशय चांगल्या पद्धतीनं आपल्याला रॅली करताना बघायला मिळाला. PFC मध्ये बरीच रॅली झालेली आहे आणि त्याच्यानंतर आता काय झालंय, सध्या थोडंसं प्रॉफिट बुकिंग आलं होतं, त्यानंतर एक बाउन्स झाला, परत थोडंसं प्रॉफिट बुकिंग आलं आणि आता डब्ल्यू पॅटर्न इथे बनतोय. आणि जर समजा हा डब्ल्यू पॅटर्न मध्ये 400च्या वर टिकत असेल तर काय होऊ शकतं, ह्याचा पुन्हा एकदा वरच्या दिशेनं आपल्याला ब्रेकआउट येऊ शकतो. डब्ल्यू पॅटर्न बनलेला आहे, हा लो इथे आहे, दुसरा लो इथे आहे, लो सुद्धा वर बनलाय, परफेक्ट डब्ल्यू पॅटर्न बनतोय. ब्रेकआउट आला तर हा स्टॉक येणाऱ्या काळामध्ये पुन्हा 425 रुपयाच्या आसपास जाऊ शकतो, असं चित्र आपल्याला PFC मध्ये दिसतंय. तर हा झाला PFC. त्याच्यानंतर आपण पुढचा स्टॉक बघूया, ऑटोमोबाईल इंडस्ट्रीमधला एक मोठा स्टॉक आहे ज्याचं नाव आहे अशोक लेलँड. अशोक लेलँडमध्ये काय झालंय, मागच्या अनेक महिन्यांचं तुम्ही इथे बघू शकता की आपल्याला हा एक रेझिस्टन्स झोन तयार झालेला होता. म्हणजे इथे जर तुम्ही बघितलं तर हा जो एक दोन लाईन दिसत आहेत आडवी, ही पहिली लाईन आणि ही दुसरी लाईन, हा अनेक महिन्यांचा रेझिस्टन्स झोन होता. कोणत्या लेवल होत्या तुम्ही जर बघितलं तर तुम्हाला तिथे लक्षात येईल की 185च्या आसपासच या दोन लेवल होत्या, 184 185च्या आसपास. तर इथे आता आपल्याला काय आलंय, आपण ब्रेकआउटला आलेलो आहोत. काय होऊ शकतं, दोन शक्यता आहेत. एक म्हणजे हा ब्रेकआउट सक्सेसफुल होईल. सक्सेसफुल कसा होईल, वर जाईल, लेवल टेस्ट करायला खाली येईल, परत वर जाईल आणि मग आपल्याला हा ब्रेकआउट सक्सेसफुल होईल. किंवा काय होऊ शकतं, थोडंसं वर जातोय असं दाखवेल आणि हा हाय ब्रेक करून ह्याच्यावर क्लोजिंग न देता आपल्याला खालच्या दिशेने यायला लागेल, मग ब्रेकआउट फेल्युअरचा ट्रेड सुद्धा ह्याच्यामध्ये बघायला मिळू शकतो. तर अशा प्रकारे दोन मुवमेंट पॉसिबल असतात ब्रेकआउटला. एक म्हणजे ब्रेकआउट सस्टेन करेल, ब्रेकआउट टिकेल, नाहीतर ब्रेकआउट फेल होईल. तर सस्टेन झाला तर ब्रेकआउटचा ट्रेड घ्यायचा असतो, फेल झाला तर ब्रेकआउट फेल्युअरचा ट्रेड घ्यायचा असतो. ह्याच्यासाठी अशा स्टॉकवर लक्ष ठेवून जर राहिला तर तुम्हाला भविष्यात चांगली संधी मिळू शकते आणि चांगलं शिकायला मिळू शकतं. तर हा झाला अशोक लेलँडचा स्टॉक. आता आपण शेवटचा स्टॉक बघणार आहोत. हा स्टॉक आहे हिंदाल्को. हिंदाल्को ही भारत सरकारची कंपनी आहे. तुम्हाला जर इथे बघितलं तर अतिशय चांगलं आपल्याला ह्याच्यामध्ये तेजी झालेली दिसते आणि मागचे 2 दिवस काय झालं होतं, एक दिवस पॉज कॅन्डल झाली, आता आपल्याला बेरिश कॅन्डल झाली. आता ह्या तिघांचा जर तुम्ही लो बघितलात तर तुमच्या लक्षात येईल की जवळजवळ ह्या हायच्या आसपास आहे. म्हणजे हे जे मोठं बाईंग झालंय त्यानंतर बायर काय करत आहेत, ही लेवल ब्रेक होऊ देत नाही आहेत. तर जर येणाऱ्या काळामध्ये उद्या वगैरे ही लेवल ब्रेक झाली तर थोडंसं पुन्हा प्रॉफिट बुकिंग येऊ शकतं. जसं तुम्ही इथे बघू शकता, बराच काळ इथे अडकल्यानंतर ब्रेकआउट मिळालं होतं, इथपर्यंत गेलं, थोडंसं प्रॉफिट बुकिंग आलं आणि मग वर गेलं. तसं एक थोडंसं प्रॉफिट बुकिंग आपल्याला इथे हिंदाल्कोमध्ये बघायला मिळू शकतं. ह्या 3 दिवसाचा जो लो आहे तो जर तुम्ही साधारण लक्षात घेतलात, तो ब्रेक झाला तर आपल्याला आणखीन थोडंसं त्याच्यामध्ये प्रॉफिट बुकिंग बघायला मिळू शकतं. जर खरोखरच इथून खाली टिकत असेल तर आपल्याला काय करायचं आहे, हा जो हाय आहे 620च्या आसपास त्याला आपल्याला काय करायचं आहे इथे म्हणजे हे जे टूल आहे फिब रिट्रेसमेंटचं ते टूलचा हाय इथे लावायचा आहे आणि 620च्या आसपास आणि 540च्या आसपास असणारा हा जो लो आहे इथे लावायचा आहे. तुम्हाला खालची सगळी टार्गेट बघायला मिळू शकतात. तर त्या पद्धतीनं जर तुम्ही त्याच्यावर लक्ष ठेवलं तर येणाऱ्या काळामध्ये आपल्याला एक चांगल्या पद्धतीनं मुवमेंट कशी होते हे शिकायला मिळू शकतं. तर हा झाला हिंदाल्कोचा स्टॉक. ह्याच्यामध्ये आणखीन एक गोष्ट लक्षात ठेवा, जर काही कारणामुळे हा 620च्या वर टिकला, म्हणजे हा लो ब्रेक झाला नाही आणि 620च्या वर टिकला तर काय होऊ शकतं, तर मग आणखीन हा जोमानं वर जाऊ शकतो. ही गोष्ट सुद्धा तुम्हाला इथे लक्षात ठेवायची. तर दोन्ही गोष्टी होऊ शकतात. मार्केटमध्ये आपल्याला आत्ता दिसतंय तसंच होईल असं काही सांगता येत नाही. तर हे झालं आपल्याला इंडेक्स बरोबर स्टॉकचं सुद्धा विश्लेषण. हे विश्लेषण तुम्हाला कसं वाटलं, आवडलं असेल तर नक्की ह्या व्हिडिओला तुम्ही एक लाईक करू शकता आणि कसं वाटलं हे कमेंट सेक्शनमध्ये टाईप करून सांगायला अजिबात विसरू नका. लक्षात ठेवा, तुमची एक लाईक आणि एक चांगली कमेंट हीच माझ्यासाठी प्रेरणा असते, ज्याच्या सहाय्यानं रोजच्या रोज हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी बनवत असतो. त्यामुळे लाईक आणि चांगल्या चांगल्या कमेंट अवश्य करा. त्याचसोबत हा व्हिडिओ तुम्ही अजूनपर्यंत बघताय आणि अजूनही जर तुम्ही ShareMarket Marathi आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा आणि शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनला क्लिक करून ऑल असं नोटिफिकेशन निवडा, म्हणजे इथून पुढे रोजच्या रोज येणारे हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी अपलोड केल्या केल्या तुम्हाला विनाविलंब बघता येतील. आजच्या व्हिडिओमध्ये मी इथेच आपली रजा घेतोय. धन्यवाद.